धनंजय मुंडेंना पाठिंबा दिला आणि तेही मंत्री झाले. मला एवढं सांगायचंय साहेब, पायगुण असतो. आपण मला राष्ट्रवादीमध्ये प्रवेश दिला. 2024 मध्ये देशात आणि राज्यामध्ये राष्ट्रवादीची सत्ता आल्याशिवाय राहणार नाही.
बीड जिल्ह्यातील परळी मतदारसंघामध्ये मात्र सध्या एकच चर्चा आहे, ते म्हणजे बापू आंधळेंचा मृत्यू. कारण की याबाबत मात्र आता नवनवीन खुलासे होत आहेत. पहिला आहे की मयत सरपंच बापू आंधळे हे शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये होते. त्यांनी बबन गीते यांच्या पॅनलमधून ग्रामपंचायत निवडणूक लढवली होती. ते सरपंच निवडणुकीत विजयी झाले. त्यानंतर बापू आंधळे यांनी शरद पवारांच्या राष्ट्रवादी गटाला सोडचिठ्ठी देत अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. दरम्यान सरपंच बापू आंधळे आणि बबन गीते यांचे जुने भांडणे होते. पैशाच्या देवाणघेवाणीवरून हे दोघात अनेकदा वाद देखील झाल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. तसंच लोकसभा निवडणुकीनंतर दोघांमधील वाद अधिकच टोकाला गेले अशी माहिती समोर येत आहे. लोकसभा निवडणुकीत आंधळे हे धनंजय मुंडे यांच्या गटात असल्याने गीते यांनी त्यांना अनेकदा जाब विचारला होता अशी माहिती देखील समोर येत आहे. त्यामध्ये आता येणाऱ्या काळात अनेक नवनवे खुलासे देखील समोर येण्याची दाट शक्यता वर्तवण्यात येत आहे.